पुराच्या पाण्यात मोटरसायकल घालण्याचं धाडस करणं दोघांना महागात पडलंय. ही घटना अमरावती जिल्ह्यात घडली आहे. आता या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, ज्यामुळे आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील कमनापूर परिसरात मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसामुळे रेणुका नाल्याला पूर आलाय. या पुराच्या पाण्यात दोघांनी दुचाकी घातली तेव्हा दुचाकी गाडी वाहून जाऊ लागली. त्याबरोबर गाडीवरील दोघंही वाहून जात होते. तेव्हा लोकांनी दोरी टाकली आणि त्या दोरीच्या साह्यानं दोघांना आणि त्या मोटरसायकलीला ओढून बाहेर काढलेला आहे.